चला चला तर आपण आता काय केलंय, इकडे राहिलाय नागकेशर हा तयार होतो याच्यातून आपण त्याला राम राम मंडळी, Harishchandra Desai कोल्हापूरकर. तर आज आपण सह्याद्री पर्वत रांगेचा जो खजाना आहे त्या खजान्यातून आपण एक दालचिनी ही वनस्पती, तिचे आपल्या आयुर्वेदात तर भरपूर उपयोग होतात आणि सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला मसाले पदार्थ म्हणून आपण दालचिनीचा वापर करतो. तर दालचिनीच्या खोडाची आपण काय करतो, साल काढतो. तर अशी खोडाची साल काढून आपण काय करतो, ती सुकवली जाते. तर ती कशा पद्धतीने सुकवायची आहे हे आपण आता पाहायचंच आहे आणि ती कशा पद्धतीने काढायची आहे. त्यानंतर त्याचे तेजपत्ता जो पानं असतात तर त्या पानांचा वापर देखील मसाल्यात केला जातो, तर याला तेजपत्ता म्हणतात. आणि अजून त्याला जी येणारी फळं आहेत त्या फळांना नागकेशर म्हणतात, तर नागकेशरचा वापर देखील मसाल्यात केला जातो. अशी बहुगुणी आणि आपल्याला वारंवार गरजेची असणारी जी काही वनस्पती आहे दालचिनी, तर या दालचिनीचे अजून एक फायदा की शारीरिक जे आपल्याला जो काय थकवा येतो किंवा शारीरिक विकनेस येतो, तर या दालचिनीच्या सालाची जी काय पावडर असते ती पावडर नित्य जर त्याचं प्रमाणात सेवन केलं तर तो देखील थकवा निघून जातो. असं आयुर्वेदात बहुगुणी असणारी जी दालचिनी आहे तिचं आपण आता कसं करायचं आहे, हार्वेस्टिंग करायचं आहे. आणि कशा पद्धतीने ही तेजपत्ता, नागकेशर आणि अजून तिचं जी साल आहे ती आपण चला काढूया, पाहूया आपण कशा पद्धतीने ती काढायची आहे. चला तर मग. अशा पद्धतीने हे असे याचे तुकडे करून घ्यायचे आहेत आपण. असे तुकडे करून ही जी साल आहे ही आपल्याला साल बाजूला काढायची आहे. याच्यावरची सगळी घाण आपल्याला काढून घेतली पाहिजे. ह्याच्यावरची पण आपल्याला ही कवळी साल पण उपयोगात येते. तर अशा पद्धतीने ह्याला आपण कट मारून घेतलेला आहे. तर ही साल आपल्याला आता काढून घ्यायची आहे, काढू आपण साल. अजून आपलं हे झाड एक फांदी आपण काढलेली आहे त्याची, तर याची सगळी पानं आपण काय करायची, तेजपत्ता म्हणून पिशवीत भरून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर ते हे जो नागकेसर आहे तो पण आपल्याला आता सगळा काढून घ्यायचा आहे, तो आपण काढून घेऊ आणि याच्यावरची साल काढून आपण घेऊ. चला तर मग हे असं आपण याच्यावरची सगळी घाण काढून घ्यायची. जे डेड सेल म्हणजे वरती जी सुकलेली साल असते ती पहिला पूर्ण काढून घ्यायची वरची. हे अशा पद्धतीनं जे वरती शेवाळ चिकटलेलं आहे ते काढून घ्यायचं, पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं. वरचं सगळी मृत साल आहे त्याच्यामुळे चव बिघडते.
तर असं हे अशा पद्धतीनं हे क्लीन करून स्वच्छ करून घेऊया. सावळीत अशी साल ही आपण काढलेली, ही सावळीत सुकवायची आहे. सावळीत सुकवल्यामुळे त्याचा स्वाद टिकून राहतो. उन्हात त्याच्यामुळं काय होतं, त्याचा स्वाद कमी होतो, तिखटपणा. हा नागकेशर आपण सावळीत सुकत घातलेला आहे. अजून एकच फांदी तोडून म्हणजे कट केलेली आपण हार्वेस्ट केलेली आहे. अजून 2-3 फांद्या हार्वेस्ट करून एकदमच आपण मग ते थोडं थोडं सुकत घालून घ्यायचं आहे. कारण का एका वेळी सगळे जर आपण तोडलं तर काय होतं की त्याची साल निघणं अवघड होतं. त्यामुळं जसं आपल्याला सोयीनं होईल तसं आपण ते कट करून घ्यायचं आहे. चला चला तर आपण आता काय केलंय हे बघा, ही आता तेजपत्त्याची भाजी आपण तेजपत्ता म्हणून जो आपण बघितलेला, तर आता हा नागकेशर इकडे राहिलाय. नागकेशर हा तयार होतो याच्यातून, आपण त्याला सावळी सुकवलेला आहे. आणि हा नागकेशर ज्यावेळी फेब्रुवारी मार्चमध्ये, जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये याचं सगळ्याचं हार्वेस्टिंग केलं तर आपल्याला नागकेशर मिळतो. फेब्रुवारीच्या महिन्यात हा नागकेशर येतो. नंतर काय होतं, ह्याची फळं मोठी व्हायला चालू होतात, त्यावेळी त्याचा काय मग उपयोग होत नाही. त्यामुळे आपण याचं हार्वेस्टिंग फेब्रुवारीमध्ये करणं गरजेचं आहे. तर आता आपण जी साल जी काढली होती ती अशा पद्धतीनं सुकलेली आहे. हे बघा, हे ज्या ज्यावेळी आपण ज्या त्या ह्याच्यातनं काढलेले आहे, लहान मोठे असे करून हे काढलेले, ही थोडी जून आहे, अशा पद्धतीनं त्याचं आपण विभाजन केलंय. आणि हा तेजपत्ता, आता तेजपत्ता पण सुकलेला आहे. आणि हे मसालेदार, त्या मसाल्यासाठी तेजपत्त्याचा उपयोग अगदी जगभर केला जातो, दालचिनीचा केला जातो, नागकेशरचा केला जातो. तर असं हे जे झाड आहे आपण आपल्या घराच्या शेजारी जर एका दुसरं जर लावलं तर वर्षभराचा आपल्याला मसाल्यातले हे जे पदार्थ आहेत ते आपल्याला मिळून जातील. आणि अजून जर समजा ह्याची जर शेतीच करायची झाली तर ही शेती जर केली तर ती अगदी लाखो रुपये त्याच्यातनं मिळू शकतात. तर अशा पद्धतीचा हा जो दालचिनीचा आपण हार्वेस्टिंग केलेला आहे. आणि दालचिनीची जी साल आहे या सालीपासून काय होतं, पावडर तयार केली जाते. ही पावडर पण करून आपल्याला चहात त्याचा वापर होतो. दालचिनीच्या पावडरचा आयुर्वेदामध्ये पण खूप उपयोग होतो. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये याची पावडर पाहायची आहे, कशा पद्धतीने पावडर करून याचा चहा कसा बनवतात हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अवश्य पाहूया. चला तर मग सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी कनेक्टेड राहा. एक नवीन व्हिडिओ पुन्हा लवकरात लवकर आपण घेऊन येऊ. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. चला तर मग जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.